त्या भगवान परमात्माच्या दारामध्ये उभं राहून फक्त क्षणभर, किती?
एक क्षण.
उद्यापासून राहणार ना मग आपण एक क्षणभर उभे? तुम्ही म्हणाल महाराज आम्ही क्षणभर काय, 2 दिवस जाऊन त्या देवाच्या दारामध्ये उभे राहू, परंतु त्या भगवान परमात्म्याचे नामचिंतन मनापासून केले पाहिजे. अशा अनेक पद्धतीने भगवान परमात्माच्या नामाचे वैभव सांगितलेले, परंतु आज सेवेकर्त्याने निवडलेल्या अभंगातून जगदवंदने जगद्गुरु तुकोबाराय थोड्याशा वेगळ्या पद्धतीने भगवान परमात्माच्या नामाचे वैभव सांगतात. सज्जनो, मानवी जीवन हे कसं आहे? सुख दुःखाचे जीवन आहे. माणसाच्या जीवनामध्ये कधी सुख येतात तर कधी दुःख येतात, आणि या सुख दुःखाच्या पार्श्वभूमीचा खेळ सतत चालू असतात. याचे कारण मनुष्य ते मिश्र कर्माचे फळ आहे. इष्ट कर्माने देवलोक प्राप्त होतो, अनिष्ट कर्माने पाश्चात्य योनी आणि मिश्र कर्माने मनुष्य योनी प्राप्त. म्हणून पाप पुण्य करोनी जन्मा येत प्राणी, नरदेहा येवनी हानी केली. सज्जनो, मनुष्य जन्माला आल्यापासून मरेपर्यंत सुखी होत नाही, किंबहुना जन्माला आल्यापासून मरेपर्यंत दुःखी राहत नाही. कधी सुख तर कधी दुःख. परंतु सज्जनो, माणसाच्या जीवनामध्ये एक धागा सुखाचा असतो आणि 100 धागे कशाचे असेल? एक धागा सुखाचा, 100 धागे दुःखाचे. एक धागा सुखाचा, 100 धागे दुःखाचे. जरी तरी हे वस्त्र मानसा तुझी आयुष्याचे. एक धागा सुखाचा. माणसाच्या जीवनामध्ये एक धागा सुखाचा असतो सज्जन हो. परंतु तुम्ही आम्ही सुख शोधतो ना, हे चुकीचा मार्ग आहे. तुम्हाला आम्हाला सुख हवं असेल तर आपण कोणता रस्ता पकडला पाहिजे? सुखाचा मार्ग पकडला पाहिजे. सज्जन हो, तुम्हाला जर पेढे हवे असेल तर कोणत्या दुकानामध्ये गेले पाहिजे? जोड्याच्या दुकानामध्ये गेले पाहिजे, बरोबर? तुम्हाला पेढे हवे असेल तर पेढेच्याच दुकानामध्ये गेले पाहिजे. तुम्ही हा दुःखरूपी संसार आणि त्याच्यामध्ये सुखाची अपेक्षा करता. मुळात हा संसारच दुःखरूपी आहे. संसार दुःख मूळ चौकडे इंगल, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस दिवस तळमळ. सज्जनो, मनुष्य जन्माला आल्यापासून मरेपर्यंत सुखी होत नाही, किंबहुना जन्माला आल्यापासून मरेपर्यंत दुःखी राहत नाही. कधी सुख तर कधी दुःख. ज्याप्रमाणे रेल्वेची कुठलीही गाडी असो, तिला धावण्यासाठी एक रूल लागतो, बरोबर? बरोबर म्हणतात.
रेल्वेला दोन रूल लागतात, परंतु त्या दोन्ही रुलातील अंतर समान नाही, त्या दोन्ही रुलाची उंची सारखी नाही, ते दोन्ही रूल सारखे नाही. सज्जन, त्यामध्ये जर काही कमी जास्त झाले तर रेल्वेचे कर्मचारी सर्व व्यवस्थित करून घेतात. एखादा रुलाची उंची कमी असेल किंबहुना एखादा रूल जर हलत असेल, ज्या रुलाची उंची कमी असेल त्या रुलाखाली खडी ढकलून त्या रुलाची उंची सारखी करून घेतात. एखादा रूल जर हलत असेल तर त्याला घट्ट करतात, कारण रूल जर हलायला लागल्या तर रेल्वे हलते, आणि रेल्वे जर हलायला लागली तर रेल्वे ती माणसं हलतात, किंबहुना ती कायमची चालतात. हा झाला रेल्वेच्या बाबतीत. <laughs> तसं मानवी जीवनामध्ये सुख दुःख हे दोन रूल आहेत बरं का, परंतु हे दोन्ही रूल समान नाही, हे दोन्ही रूल स्थिर नाहीत. यातील एक रूल पार जमिनीला टेकलेले, ते एका रुलाची उंची अतिशय. संत एका ठिकाणी वर्णन करतात, सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे. सुख किती आहे संसारामध्ये?
जवळ
जव जव म्हणजे ट्रक भर असतो ना जव, किती लहानसा एक सूक्ष्म, तेवढा सुख आणि दुःख पर्वता एवढे.
लहानसा सूक्ष्म.
सज्जन हो, या संसारामध्ये एकदम सूक्ष्म सुख आहे आणि.